कल्याण दुर्गाडी किल्ला परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. कल्याण दुर्गाडी किल्ला परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. न्यायालयात दुर्गाडी किल्ल्याचा दावा नेमका कोणाचा याबाबत सुनावणी सुरू होती. आज दुर्गाडी किल्ल्याचा दावा राज्य शासनाकडे असल्याचे आदेश दिलेत. न्यायालयाचे आदेश येताच शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते व हिंदू संघटनेने दुर्गाडी किल्ल्यावर जात आरती केली. त्यानंतर तणावाचं वातावरण पाहता पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे.
आज कल्याण दिवाणी न्यायालयामध्ये सदरच्या खटल्याबाबतचा सुनावणी होती आणि आमच्या माहितीप्रमाणे ती सुनावणी आज सकाळी पार पडलेली आहे आणि त्याबद्दलचा शासनाच्या बाजूने सदरचा निकाल लागल्याचे सध्या पत्रदर्शन मीडियामध्ये जोपर्यंत निकालाचे प्रत हे आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत त्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही. त्या अनुषंगाने आज दुर्गाडी परिसरात संपूर्ण याच्यामध्ये पूर्ण परिमंडळ 3 मध्ये योग्य तो पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे. कोणत्याही प्रकारच्या त्या ठिकाणी शांतता भंग होऊ नये म्हणून सदरचा बंदोबस्त सगळीकडे ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या परिस्थिती शांत आहे. त्यामध्ये कोणत्याही अफवावरती कोणत्याही नागरिकांनी विसंबून राहू नये अशा प्रकारचं आवाहन ठाणे पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. त्याबद्दलचं जे काही कोर्टाचे ॲग्रीमेंट्स आहे किंवा त्याबद्दलचं भाष्य करणं आता योग्य होणार नाही. जोपर्यंत कोर्टाची निकालाची प्रत आपल्याकडे प्राप्त होत नाही तोपर्यंत त्याबद्दलचं काही भाष्य करणं अधिकृतरित्या योग्य होणार नाही. पण प्राथमिक माहितीनुसार जो दावा होता त्यामध्ये शासनाच्या बाजूने सध्याचा निकाल लागल्याबाबतचे प्राथमिक माहिती आहे आणि त्या अनुषंगाने योग्य तो बंदोबस्त सर्व परिसरामध्ये ठेवलेला आहे. त्या दुर्गाडी किल्ला असेल किंवा सगळ्या ठिकाणी आपण बंदोबस्त ठेवलेला आहे, जेणेकरून या अनुषंगाने कोणत्याही प्रतिक्रिया उमटू नये त्याकरता हा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि सगळीकडे वातावरण शांत आहे.